Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकींचं जोरदार रणसंग्राम आता सुरू झालेले आहे. इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता राजकीय वातावरण तापू लागलेले आहे. आज आपल्याशी या ठिकाणी बोलण्यासाठी उपलब्ध आहेत फलटण कोरेगाव या राखीव मतदारसंघामधून जे इच्छुक उमेदवार आहेत, फ्युचर फर्स्ट फर्स्ट फाउंडेशन चे संस्थापक आणि स्वर्गीय माजी आमदार धोंडीराम वाघमारे यांचे सुपुत्र अभय वाघमारे आपल्याशी उपलब्ध आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. वाघमारे साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
स्वर्गीय माजी आमदार धोंडीराम वाघमारे यांनी फलटण माण मतदारसंघात 10 वर्ष नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांच्याच या ठिकाणी वारसा आपण पुढे चालवत असताना आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपली मोर्चेबांधणी सुरू आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर माण आणि फलटण हा विधानसभा मतदारसंघ पूर्वी राखीव होता आणि त्याचे 10 वर्ष प्रतिनिधित्व करण्याची संधी स्वर्गीय आमदार धोंडीराम वाघमारे यांना लाभली आणि त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवला आहे. आणि त्याचप्रमाणे माणमध्ये जे परिवर्तन झालेलं आहे, विकासाचे जे चक्र सुरू झालेले आहेत, त्याचबरोबर फलटणचं काही विकास झाला असेल, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने गोखळी मेखळीचा जो पूल होता, जो फलटण आणि बारामतीला जोडणारा, ज्याच्यामध्ये ग्रामस्थांना अत्यंत अत्यंत त्यांना ते त्यांचं
विकास कामाकडे जाऊया आपण. तुम्ही या ठिकाणी खरं तर तालुका पिंजून काढत आहात. पहिली प्रतिक्रिया त्या निमित्तानं आपण नंतर विकास
नाही, म्हणून मी सुरुवातीला त्यांच्या आधी ओळख करून देतो, कारण का नवीन पिढीला कदाचित माहीत नसेल की धोंडीराम वाघमारे कोणी, म्हणून मी त्यांच्या कार्याचा थोडासा तो पाढा वाचत होतो. <clears throat> Dhondiram वाघमारे यांच्या पश्चात, म्हणजे माझे वडील स्वर्गीय यांच्या पश्चात मी फ्युचर फर्स्ट फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून गरजू, गोरगरीब, कष्टकरी यांची सेवा करत आलेलो आहे. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही अत्यंत जे बिकट परिस्थिती होते, बेघर झाले होते, अशांना आम्ही अन्नदानाची व्यवस्था केली होती. जवळजवळ एक 20,000 लोकांना आम्ही अन्नदान केलं होतं, रोज 400 जणांना. त्याचप्रमाणे आपण जे मेडिकल फॅटर्निटी होती त्यांना N95चं मास्कचं आम्ही अवेलेबल करून दिलं होतं त्या काळात. परत हँड सॅनिटायझर असतील किंवा कोविड काळामध्ये जे रुग्णांची सेवा करणारे परिचारिका असतील त्यांचा आम्ही यथोचित सत्कार केला होता. 300 साड्या देऊन जे आपण आया बहिणी आपल्या घालतात तसं. परत जे सफाई कर्मचारी होते रस्त्यावर काम करणारे, तर त्यांना चांगल्या पद्धतीचं
कोरोनाचं एक खूप काम केलं तुम्ही खरं तर. काय नेमकं तुमचं शिक्षण काय?
माझं मी पहिलं रुपारेल कॉलेजमधून मी 12th appeared आहे मी आणि त्याच्यानंतर मी डिप्लोमा इन एक्सरसाइज सायन्स केलेलं आहे. माझी एक दिव्यांगासाठी म्हणजे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर या मानसिक दिव्यांग आजार जो आहे त्याच्यासाठी माझी एक फिटनेस अकॅडमी आहे आणि भारतातली ही पहिली वहिली एक्सक्लुझिव्ह अकॅडमी आहे जी या दिव्यांगांसाठी काम करते. मी स्वतः एक प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर आहे, फिटनेस कन्सल्टंट आहे, स्वतः एक व्यावसायिक खेळाडू आहे, मी क्रिकेटर आहे. माझी पार्श्वभूमी आहे पूर्ण खेळात आणि मी स्वतः एक स्टेट लेवलचा मी एक स्विमर आहे होतो. मी संक्रॉक ते गेटवे ऑफ इंडिया मी हे सागरी 5 किलोमीटरचं अंतर मी पार केलेलं आहे. तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते मला तेव्हा बक्षीस मिळालं होतं आणि इंडिव्हिज्युअल मेडले स्विमिंगमध्ये मी ब्रॉन्झ मेडलिस्ट आहे.
आदरणीय पवार साहेबांच्या महाविकास आघाडीकडून तुम्ही इच्छुक आहात. कधीपासून पवार साहेबांचे तुमचे संबंध आले आहेत, कधीपासून कार्यरत आहेत त्यांच्या विचारांवर?
तसं बघायला गेलं तर मी पवार साहेबांचा ना फार पूर्वीपासूनचा मी चाहता आहे. म्हणजे माझे वडील दोनदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आले 10 वर्षे. परंतु मी लहानपणापासून माझं मी जर कोण आयडल 2015 साली जेव्हा माझ्या वडिलांचं निधन झालं, धोंडीराम दादांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांच्या स्मरणार्थ एक स्मारक उभं करायचं मी आणि माझ्या आईने आम्ही ठरवलं होतं आणि ते स्मारक त्यांच्या मूळ गावी वडजल इथे आम्ही करायचं योजिले होतं आणि त्या स्मारकाच्या अनावरणासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी तेव्हा आमचा आग्रह होता आणि मी गेल्या एका वर्षापासून मी ते फॉलोअप घेत होतो. जेव्हा ही जी काही राजकीय घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचा मी तेव्हा निर्णय घेतला होता. कारण का जेव्हा आपले आईवडील जेव्हा वृद्ध होतात तेव्हा आपली जबाबदारी वाढते आणि आपली जबाबदारी ही असते की त्यावेळेला त्यांचा आपण त्यांना आधार म्हणून त्यांना साथ द्यावी. आणि जेव्हा पवारसाहेबांच्या बरोबर ज्या ह्या सगळ्या गोष्टी घडल्या तेव्हा मी तो निर्णय घेतला होता की आपण पवारसाहेबांबरोबर फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांच्या समर्थनार्थ आपण ती भूमिका घ्यायची म्हणून.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून तयारी करत आहात. सध्या किती गावांमधून तुम्ही संपर्क दौरे तुमचे झाले आहेत सध्या?
मी पूर्वीचा जो मान फलटणचा जो मतदारसंघ आहे ते फलटणची पूर्वेतली जी 36 गावं आहेत त्याच्या व्यतिरिक्त मी अजून एक 30-35 गावांचा मी अजून आढावा घेतलेला आहे. माझे गावभेट दौरे सुरू आहेत. प्रत्येक गावात जातोय मी, लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. धोंडीराम वाघमारेंना ओळखत नाही असं मला अजूनही एकही व्यक्ती सापडलेली नाही आहे. ते सगळ्यांचा त्यांचा परिचय आहे आणि मला जर तुम्हाला खरं सांगायचं झालं तर फार चांगला मला रिस्पॉन्स मिळतोय लोकांच्या माध्यमातून. जर का पवारसाहेबांनी जर का आशीर्वाद दिले तर आपण नक्कीच या ठिकाणी आपण लढण्याची आपण इच्छा मी व्यक्त करतोय. आणि मी आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला सांगतोय की मी इच्छुक आहे, मी आग्रही नाही आहे. जर पवार साहेबांनी जर का मला निवडणुकीसाठी जर का तिकीट दिलं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचं, तर मी नक्कीच, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की ना मी इच्छुक आहे, मी आग्रही नाही आहे. मला मिळालं तरी आनंद आहे आणि मला नाही मिळालं तरी आनंद आहे. मी शेवटपर्यंत शरदचंद्र पवार साहेबांच्याच विचारांबरोबर राहणारा व्यक्ती आहे.
खरं तर तुमच्या वडिलांनी 1990 आणि 1995ला, आम्ही लहान होतो त्यावेळेस, पण त्यांचं एक वैशिष्ट्य आम्ही ऐकलं बऱ्याच लोकांकडून, अगदी विरोधी गटातल्या कार्यकर्त्यांनीही त्यांना सलग दोनदा निवडून दिलं होतं.
त्यांची ती खासियतच होती की राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकी हा धर्म त्यांनी जोपासला होता. आणि त्यांच्या पश्चात मी देखील तेच करतोय. का मी स्वतः एक व्यावसायिक खेळाडू असल्याकारणाने खेळीमेळीच्या वातावरणात, सगळं वातावरणात आपण हे सगळं प्रक्रिया पार पाडायची असते, ही मला शिकवण आहे. त्याच्यामुळे ह्या प्रक्रिया देखील मी तसंच बघतो. आणि ते अजात शत्रू होत असणारा व्यक्तिमत्व होते. ते कोणाच्याही सहज खांद्यावर हात टाकणार, त्याची विचारपूस करणार, एखाद्याने सहज सांगितलेलं काम देखील ते म्हणजे त्याच्यासाठी ते फार मोठं असायचं, पण हे एकदम सहजरित्या ते पूर्ण करणार. त्यामुळे त्यांची जी काम करायची जी पद्धत होती किंवा लोकांना हाताळायचा जो स्वभाव होता, हा माणुसकी धर्माला जपणारा स्वभाव होता.
तर अजून एक तुमच्या वडिलांचं वैशिष्ट्य मला सांगितलं जातं आणि मी ते बघितलंय जवळनं. एक ग्रामपंचायत शिपाई होता आणि आमच्या गावात आल्याने त्याच्या सहज खांद्यावर ठेवला आणि काय चालेल तुझं हसून मामू असं थेट त्यांनी नावानिशी त्या माणसाला ओळखलं, खूप त्यांना चांगलं वाटलं.
हाच तर खरा माणुसकीचा धर्म असतो की आपण कुठल्या पदावर आहोत ह्याचा अभिनिवेश न बाळगता आपण तो माणूस आहे. आणि त्यांची खासियत तीच होती. तुम्ही सांगितलं ते एकदम बरोबर आहे की तो कुठल्या पदावर आहे. त्यांचं एक वाक्य नेहमी असायचं, मी तुमच्या माध्यमातून सांगतो की अभय, ते प्रत्येकाला सांगायचे की मी माझ्या भाग्याने मी आमदार आहे, तो त्याच्या भाग्याने शिपाई आहे, पण त्याचे जर का कपडे काढले आणि माझे जर का कपडे काढले तर आम्ही दोघं माणूस आहोत. त्याच्यामुळे माणुसकीचा धर्म त्यांनी पाळलेला आहे आणि माणुसकीची वागणूक त्यांनी शेवटपर्यंत प्रत्येक माणसाला दिलेली आहे. त्याचं कधी जात बघितली नाही, जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, पंथ बघितला नाही, वर्ण बघितला नाही, वर्ग बघितला नाही, तो किती श्रीमंत आहे, तो किती गरीब आहे, तो कुठल्या पदावर आहे, तो एखादा IAS आहे का तो एखादा शिपाई आहे का सफाई कर्मचारी, त्यांनी कधी बघितलं नाही. माणुसकीचा धर्म तो या जगामध्ये माणूस म्हणून जन्माला आलेला आहे आणि आपण त्याला माणुसकीची वागणूक जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की firstly and lastly we are Indians, तर भारतीय असून तो आपला माणूस आहे म्हणून त्याला आपण त्याला माणुसकीची वागणूक द्यायची, हे त्यांनी जे तो लहानपणापासून आम्ही त्यांना ते बघत आलेलो आहे.
अजून एक त्यांचं वैशिष्ट्य होतं, ते ज्यावेळेस एखाद्या गावात यायचं ते सहज त्या लोकांमध्ये जाऊन मिसळायचे, लगेच जाऊन बसायचे, कधीही ते आमदार आहेत असं ते कधी मानत नव्हते.
त्यांचं तेच वैशिष्ट्य होतं की त्यांनी कधी पण आपण आमदार आहोत याचा गर्व कधी बाळगला नाही.
ते साध्या म्हणजे एखाद्या ते झोपडीत पण जाणार आणि म्हणणार, "ए म्हातारे, काय खायला?" ते ते शिळं पाकं ते खात बसणार, चटणी दे, भाकरी दे, तिथे पाणी पिणार आणि ते पुढे दौऱ्याला निघणार, मग पुढे दुसरीकडे जाणार. आणि कार्यकर्त्यांबद्दल त्यांचं फार प्रेम असायचं. कार्यकर्त्यांनी आणलेली भाकरी, चटणी, भाकरी जे फडक्यात बांधलेली असायची ती ते आवर्जून ते खाणार. त्यांना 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 अजिबात गर्वच नव्हता की मी आमदार आहे किंवा मी कुठल्या पदावर आहे, अजिबात नाही.
काय विजन आहेत नेमकं निवडणुकीला सामोरं जाताना? उद्या जर उमेदवारी मिळाली तुम्हाला तर काय तुमच्याकडे विजन आहेत नेमकी विकास कामांची?
माझा नेहमी एक कल असतो की या समाजामध्ये सर्वच घटक आहेत, सर्वच घटकांच्या काही ना काहीतरी अडचणी असतात, तर त्या प्रायोरिटी बेसवर प्राथमिक दर्शी काय अडचण आहे त्याचा अभ्यास करून त्याच्या कामाची पूर्तता कुठल्या पद्धतीने होणार त्या पद्धतीने आपण करणार. मग त्यातमध्ये शेतकरी वर्ग असेल प्रामुख्याने, महिला असतील, मजदूर कामगार असतील, वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शिक्षण क्षेत्रातील अधिकारी किंवा कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, खेळाडू असतील, तर म्हणजे सर्वच घटकातील लोकांना आपण त्या त्या पद्धतीने आलेल्या सूचना किंवा आलेल्या प्रश्नांबद्दल त्यांना न्याय द्यायचं काम मी माझ्या माध्यमातून करेन.
एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, क्रिकेट आणि इतर खेळही तुमच्या आवडीचे आहेत.
मी प्रोफेशनल क्रिकेटरच आहे. डॉक्टर DY Patil sports अकॅडमीच्या माध्यमातून मी ए डिव्हिजन खेळतोय. माझे बरेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूंबरोबर संबंध आलेले आहेत. मी स्वतः एक प्रोफेशनल फिटनेस कन्सल्टंट आहे आणि मी डॉक्टर DY Patil sports अकॅडमीचा head fitness coach आहे. IPL player झाले, रणजी ट्रॉफी प्लेयर झाले, जे इंटरनॅशनल प्लेयर झाले, त्यांना मी ट्रेनिंग द्यायचं काम केलेलं आहे. मी स्वतः प्रोफेशनल स्विमर होतो. मी सनक्रॉप ते गेटवे ऑफ इंडिया हे सागरी 5 किलोमीटरचं अंतर मी वयाच्या 14व्या वर्षी पार केलं होतं. त्या बाबतीत मला तत्कालीन महसूल मंत्री आदरणीय नारायण राणे साहेब यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला होता. तर outstanding performer of the year नवी मुंबईचा म्हणून ठाण्याचे माजी पालकमंत्री गणेशजी नाईक यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला होता. आणि मी आता सध्या एक फिटनेस प्रोफेशनल आहे आणि माझी लहान मुलांसाठी फिटनेस अकॅडमी आणि त्यातल्या त्यात दिव्यांग मुलं म्हणजे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर जे ऑटिस्टिक मुलं आहेत, मानसिक दिव्यांग, सध्या तो डिसेबिलिटीमध्ये आता तो येतो, तर त्यांच्यासाठी माझी एक फिटनेस अकॅडमी आणि त्यांच्यासाठी मी काम करतो.
तर हे होते खरं तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी आणि त्यामधून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार अभय धोंडीराम वाघमारे आपल्याशी उपलब्ध होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.